आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील वडझरी बुद्रुक या ठिकाणी श्री हनुमान मंदिर येथे 15 जुलै 2025 ते 22 जुलै 2025 दरम्यान भव्य अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात पार पडलाय. या निमित्तानं पहाटे 4 ते 6 काकडा आरती, दुपारी 10 ते 12 गाथा भजन, सायंकाळी 5 ते 6 वाजता सामुदायिक हरिपाठ, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम आनंददायी वातावरणात पार पडला आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं उत्तम कार्य या ठिकाणी केलं. कीर्तन सेवादानासाठी बाळासाहेब दिघे आचारी, वैभव गोरडे, जीवन गोरडे, दीपक गोरडे, पंडित मुरलीधर वेताळ, छत्रपती संभाजी महाराज विचारमंचाचे संदेश दिघे, योगेश दिघे, प्रवीण दिघे, प्रसाद दिघे, तसेच दादासाहेब महादेव गोरडे, अनिल सीताराम गोरडे, शरद ज्ञानदेव गोरडे, राजेंद्र गमाजी गोरडे, ज्ञानेश्वर कारभारी गोरडे यांचं सेवादान लाभलं आहे. महाप्रसादासाठी वडझरी बुद्रुक येथील Shivneri group, Torangad group, Panhalgad group, Rajgad group, Sinhagad group, Pratapgad group, Raigad group आदी भाविकांनी महाप्रसादासाठी मोठं योगदान दिलं आहे व सहकार्य केले आहे. तुळजाभवानी बचत गट वडझरी बुद्रुक कदम वस्ती यांनी पुष्पहार सौजन्य केले. अशोक बाजीराव गोरडे यांचे जलपान जार सौजन्य केले आहे. तसेच सकाळच्या नाश्त्यासाठी रावसाहेब दामोदर गोरडे यांचं सहकार्य मिळालं आहे. तर संपूर्ण गावानं भरभरून देणगी स्वरूपानं मदत केली आहे. त्यामुळे हा अखंड नाम सप्ताह अतिशय सुंदररित्या आणि परिसरात नावलौकिक मिळवणारा ठरला आहे. आज मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते 12 दरम्यान महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार स्वरभास्कर बाळासाहेब महाराज रंजाळे यांची काल्याची कीर्तन सेवा अतिशय आनंददायी वातावरणात संपन्न झाली. यावेळी महाराजांनी सुंदर असे विवेचन त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून केले. गेल्या 8 दिवसापासून वडझरी बुद्रुक गावामध्ये भव्य ज्ञानदान अन्नदानाचं मोठं कार्य या ठिकाणी पार पडले आहे. गावच्या सरपंच संध्याताई गोरडे, डॉक्टर संदीप गोरडे यांच्या नियोजनाखाली हा संपूर्ण सप्ताह उत्साहात पार पडला आहे. हरिभक्तपरायण राम महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाने हा सप्ताह सुंदररित्या या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या काल्याचे कीर्तन कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर संदीप गोरडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल गोरडे यांनी मानले आहे. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज भजनी मंडळ वडझरी बुद्रुक तसेच वडझरी बुद्रुक वडझरी खुर्द भजनी मंडळाचं देखील मोठं सहकार्य या सप्ताह उत्सवासाठी लाभलं आहे. समस्त ग्रामस्थ वडझरी बुद्रुक ग्रामस्थांच्या योगदानातून संपूर्ण सप्ताह सफल झाला आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे जनसंवाद चॅनलच्या वतीने.
महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम करतो. मुक्त कैवल्य तेजोनिधी परब्रह्म स्वरूप योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराज, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराज, विश्वगुरु श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, माऊली श्रीमंत श्री ज्ञानोबा राजा, जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबा राजा, राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज, श्री समर्थ सद्गुरु किसन गिरीजी बाबा, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरु जोग महाराज आदी करून वारकरी संप्रदायातील सकल संतांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या चिंतन सेवेकरता उपस्थित भगवान स्वरूप सर्व श्रोतृवृंद, व्यासपीठावरील उपस्थित समस्त भजनी मंडळ, आमचे सर्व ज्येष्ठ गुरुबंधू गुणीजन महाराज मंडळी, सर्वांच्या चरणी श्रद्धेनं वंदन करून आजच्या चिंतन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल. पवित्र भूमी श्री क्षेत्र वडझरी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. भगवान श्री हनुमानजी महाराजांच्या पवित्र दरबारामध्ये भगवान श्री हनुमानजी महाराजांच्या असीम कृपेने योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराज, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराज यांच्या अनंत कृपाशीर्वादाने आपणा सर्वांचे श्रद्धास्थान महंत गुरुवर्य हिंदू धर्मरक्षक स्वामी रामगिरीजी महाराज पीठाधीश श्री क्षेत्र गोदावरी धाम बेटसरला यांच्या प्रेरणेने समस्त ग्रामस्थ मंडळी श्री क्षेत्र वडझरी बुद्रुक अखंड हरिणाम सप्ताह संयोजन समिती, योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज भजनी मंडळ श्री क्षेत्र वडझरी बुद्रुक गावातील सर्व तरुण मित्र मंडळ, उदार अन्नदाते देणगीदार आपल्या सगळ्यांच्या पवित्र नियोजनातून संपन्न होणारा हा भव्य आणि दिव्य अखंड हरिणाम सप्ताह. आज या सप्ताहाचा सांगतेचा दिवस आहे, काल्याचा दिवस आहे. आज काल्याच्या कीर्तनाची सेवेचा योग समस्त गावकरी मंडळींच्या प्रेमास्तव माझ्यापर्यंत पोहोचला. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारं समस्त भजनी मंडळ श्री क्षेत्र वडझरी, त्या भजनी मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्ती परायण डॉक्टर संदीपजी महाराज गोरडे पाटील यांनी संपर्क केला आणि प्रत्येक वर्षी सप्ताहामध्ये वडझरीकरांच्या प्रेमास्तव सेवेचा योग येतो. या वर्षी काल्याच्या कीर्तनाच्या सेवेचा योग आला. विशेषत्वानं गावकरी मंडळींचा आग्रह म्हणून प्रत्येक वर्षी तुमच्या सर्वांचं दर्शन होतं. आपल्या गावचे भूषण, ज्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचं भक्त मंडळ व्यवस्थापनाची सेवा स्वीकारलेली आहे, श्री हरिभक्तीपरायण आपल्या गावातील अभ्यासू कीर्तनकार, काल सकाळच्या सत्रामध्ये ज्यांची गोड कीर्तन सेवा संपन्न झाली आहे, ते भीमराजजी महाराज वेताळ. पुणे जिल्ह्यामध्ये चाकण परिसरामध्ये भीमराजजी महाराजांचं खूप चांगलं वातावरण आहे. तात्यांच्या साक्षीनं सांगायला आवडेल मला, पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिली कीर्तनाची सेवा ही भीमराज महाराजांनीच मला सोपवली. खूप चांगल्या सप्ताहाचं नियोजन ते स्वतः करतात, पण पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला हो वैसा, नियोजनात राहून अलिप्त राहतात. भीमराजजी महाराजांची आज उपस्थिती, धावपळ करत आले ते. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे आदरणीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपल्या गावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व हरिभक्ती परायण मुरली तात्या वेताळ पाटील, सरपंच अशोक दादा आहे आणि आपल्या सप्ताहाचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनाने हा सप्ताह सुरू आहे. अनादिकालापासून आपला सप्ताह श्री गुरु निवृत्तीनाथ दादांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने प्रारंभ झालेला.
आपले आजोबा पंजोबापासून हा सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहाचं सुंदर पद्धतीचं व्यवस्थापनाचं काम जे करतायत ते पूजनीय गुरुवर्य माझे मार्गदर्शक, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण राम महाराज शिंदे बाबा फार परिश्रम घेतात. 7 दिवसामध्ये सगळ्या नियोजनाचा भाग असतो. सप्ताह म्हटलं की नियोजनाकरता जी मंडळी असतात त्यांना सगळा व्याप ताप हा सगळा सांभाळावा लागतो. त्यामध्ये शिंदे बाबा हे प्रामुख्याने आपल्या गावचं सुंदर नियोजन करतात. हरिभक्तीपरायण गायनाचार्य भजन सम्राट, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य, युवा कीर्तनकार आमचे जिल्हा मित्र बाबासाहेबजी महाराज मगर, गायनाचार्य भजन सम्राट हरिभक्तीपरायण सोमनाथजी महाराज दिघे, गायनाचार्य भजन सम्राट हरिभक्तीपरायण आदिनाथजी महाराज सुपेकर, त्याचबरोबर हरिभक्तीपरायण दत्ता महाराज आहेत. आमच्या संत पूजनाची, संत सेवेची जबाबदारी दत्ता महाराजांकडे असते. दत्ता महाराजांनाही वंदन आहे. उपस्थित सर्व गावकरी भजनी मंडळ, तरुण भजनी मंडळ, माझ्या माता बहिणी टाळ घेऊन उभ्या आहेत. माझ्या सर्व माता बहिणींना सुद्धा मी वंदन करतो. विनेकरी बाबांना सुद्धा वंदन आहे बघा. विनेकरी बाबा फार जोरात आहेत, एकदम छान. टाळी वाजवा विनेकरी बाबा. तुळशीवाल्या माता चोपदार, माझ्या सर्व माता बहिणी सगळ्यांना वंदन. ज्या पद्धतीनं म्हणतील त्या पद्धतीनं ते सेवा करतात. हा चढत्या क्रमाने सेवा आहे दरवर्षी. हा जी गावकरी जबाबदारी देतील ते अतिशय चांगल्या पद्धतीने जबाबदारी पार पडतायत. ऑपरेटर दादा करता जोरदार टाळी वाजवा. जोरात. काय नाव आहे त्यांचं? संतोष दादा आणि सचिन दादा, सचिन थोरात आणि संतोष गोरडे, दोन्ही गावातलेच आहेत आपल्या. दोघांकरताही चांगली टाळी वाजवा. 7 दिवसात भजन भक्तीचा खूप आनंद आपल्याला साऊंडमुळे मिळाला, भजनी मंडळामुळे मिळाला. जेवढी 7 दिवसामध्ये कीर्तन होऊन गेलेत ना, त्यातले बहुतांश कीर्तनकाराचे मला फोन येऊन गेले की वडदरीकरांचं या वर्षीचं नियोजन, प्रत्येक वर्षीचं नियोजन अतिशय सुंदर आहे आणि आपल्याला हा भव्य आणि दिव्य डोम मिळाल्यामुळे आणखी जागा पण चांगली उपलब्ध झाली. अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन. मला सगळ्या गुरुबंधूंनी आपले सगळ्यांचं कौतुक फोनद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवलं, ते मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आज वडदरीकरांचा उत्साह पाहिला, वडदरीकरांचं नियोजन पाहिलं तर भगवान पांडुरंग परमात्म्यांना सुद्धा पंढरपूरमध्ये कळमणार नाही का? आपण जर फोन केला ना पंढरपूरला, देवा कुठे आहे तुम्ही, देव सांगतील मी पंढरपुरात नाहीये. मग वडझरीला आहे. अतिशय सुंदर नियोजन. अन्नदान असेल, सेवादान असेल, मंडप व्यवस्थापन असेल, कीर्तनातली हजेरी असेल, टाळकऱ्यांची उपस्थिती असेल, या सगळ्यांमध्ये तुमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात जी श्रद्धा आहे, जी ऊर्जा आहे, ती अलौकिक आहे. आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातील श्रद्धेला मी मनापासून वंदन करतो आणि चिंतन सेवेला प्रारंभ करतो. मस्तक हे पाया नावाचे चिंतन घडी कान्होबाचे ध्यान. आणखी दोन चरण बाकी आहेत. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण सविस्तर चिंतन करण्याचा प्रयत्न करूया. धावत्या वेगामध्ये भावार्थ पूर्ण करतो, 5 मिनिटामध्ये कीर्तन सेवा थांबवतो. भगवंताचं चिंतन आहे. या चिंतनातून जो समारंभ उभा राहतो ना, त्याला म्हणतात कीर्तनाचा समारंभ निर्दंभ सर्वदा. दंभविरहित भक्ती गोकुळातली आहे, म्हणून तर गोकुळामध्ये हा आनंदाचा आविष्कार पाहायला मिळाला. गोकुळात रंग खेळतो, गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, मोहनात दंग राधिका, दंग राधिका बावरी.
लावितो लळा श्याम सावळा लागला तुझा, लागला तुझा रंग हा निळा, चोर बासुरीचा मोहवी मनाला. गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, मोहनात रंग राधिका, रंग राधिका बावरी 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 बावरी. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी शेवटची लीला गोकुळामध्ये सुरू केली आहे, त्याचं नाव आहे चौर्य लीला. गोपाळांना भगवान श्रीकृष्ण परमात्मा मथुरेला जाणारं दही दूध तूप लोणी याचा आनंद देतात तो रात्री. दिवसा कोणी देत नव्हतं, सगळं मथुरेला जायचंय ना, मग मथुरेला जाणारं दही दूध तूप लोणी थांबवलं आणि रात्री भगवान परमात्म्याने सगळ्या गोपाळांना दही दूध द्यायला प्रारंभ केला. त्याला त्यावेळी सगळ्या गवळणी त्रस्त झाल्या. तिथं माझ्या जगद्गुरूंनी अभंग लिहिला पाहती गवळणी. आजचा अभंग आहे पाहता गोवळी. आणि इथं जे चमत्कार पाहायला मिळाला की गवळणी पाहू लागल्या. पाहती गवळणी तवती पालती दुधानी, म्हणती नंदाची या पोरी आजी चोरी गेली खरे. गवळणी त्रस्त झाल्या आणि यशोदा मैयाकडे आल्या. यशोदे, अगं तुझ्या कृष्णाला समजावून सांग. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, याच्या खोड्या किती सांगू, याच्या खोड्या किती सांगू, महिपत्र सिंधू वाटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. एक दिवस भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी यशोदा मैयाची खोडी केली आणि यशोदा मैयाने ती खोडी पकडली. त्यावेळी यशोदा मैया कृष्णाला म्हणतात, कृष्णा तू घरात सुद्धा बघत नाही, सुद्धा म्हणजे चांगला, तर तू शाळेत गेलं पाहिजे. 5000 वर्षापूर्वीची शाळा म्हणजे काय, तर गोकुळातले जेवढे गायी आहेत ते सगळ्या चरायला न्यायच्यात आणि गोपाळ जे आहेत ना त्यांनी यमुनेच्या वाळवंटात खेळ खेळायचे. भगवंताला आनंद झाला आणि भगवंताने आपल्या सगळ्या गोपाळांना आवाज दिला, अरे तुम्ही गाया घेऊन जा रे गोपाळ, अरे तुम्ही गाया घेऊन जा रे गोपाळ.
तुम्ही गाया घेऊन जा रे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन जा रे गोपाळ रानात या, हे गोपाळ रानात या, तुम्ही गोपाळ रानातया,
महाराज, सद्गुरू नारायणगिरीजी महाराज, गुरुवर्य महंत रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने सुरू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आज आपल्या काल्याच्या रूपानं सांगतेकडे जात आहे. अतिशय भव्य दिव्य असा सप्ताह सर्व ग्रामस्थांनी घडून आणला. तरुणांनी त्याला अतिशय मेहनत घेतली आणि तो यज्ञ सफल केला. त्याबद्दल सप्ताह कमिटीच्या वतीनं सर्व तरुणांना, ग्रामस्थांना खूप खूप धन्यवाद. आणि आसपासच्या सर्वच गावांमधून जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थिती आमच्या सप्ताहाला दर्शवली. महाप्रसादासाठी सुद्धा खूप उपस्थिती असायची आणि तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलं. आमच्याकडून काही चुका घडल्या असल्या तर मोठ्या मनाने माफ करा. आपण जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सप्ताह कमिटी आपले सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आपल्या सप्ताहामध्ये ज्यांनी योगदान दिलं त्या सर्व दात्यांचा सन्मान करणं सप्ताह कमिटीचं कर्तव्य आहे. उचित समजून आपण ग्रुप वाईज आपले जे 7 ग्रुप ठरलेले आहेत त्यांनी पटपट पटपट ज्यावेळेस आपले प्राध्यापक अनिल गोरडे सर आपलं नामोल्लेख करतील, वेळ न लावता, कारण प्रसाद नंतर द्यायचा आहे आपल्याला, तर आपले ग्रुप वाईज सगळ्यांनी बरोबर बसायचंय आणि प्रत्येक ग्रुपने यायचंय. महाराजांच्या हस्ते त्यांचा सन्मान होणार आहे. आपण जे अतिशय चांगलं आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला योगदान दिलं, सर्वच दात्यांचं पुनश्च एकदा मी आपल्या सप्ताह कमिटीच्या वतीनं, वडझरी बुद्रुक सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पुनश्च एकदा ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. आजची जी सेवा झाली, आपल्या गावावर नितांत प्रेम करणारे स्वरभास्कर, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, आपल्या गावावर जीवापाड प्रेम करणारे, कधी फोन केला तर प्रत्येक फोनला आपल्या होकारच दिलेला आहे. आपल्या सर्वांचे प्रेमाचे हरिभक्त पारायण बाळासाहेबजी महाराज रंजाळे यांनी सुंदर अशी काल्याची सेवा आज आपल्याला दिली. कारण मागच्या वर्षी ग्रामस्थांचा आग्रह होता की एकदा तरी तात्यांचं आपल्या गावात काल्याचं कीर्तन झालं पाहिजे आणि खरं तो आनंद आज आम्हाला तात्यांनी दिला. आम्ही सप्ताह कमिटीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने तात्यांना खूप खूप धन्यवाद देतो. एकदा टाळ्यांच्या गजरात तात्यांचं स्वागत करायचं आहे.
आपला सप्ताह ज्यावेळेस सुरू आहे, साईबाबांचा यज्ञापासून तर आजपर्यंत तात्यांनी अविरतपणे आपल्या गावात सेवा दिलेली आहे. आपण किती मानधन देतो याच्याकडे कधी बघितलं नाही. तात्यांचा एक शब्द असतो, आम्हाला महाराष्ट्रभर सद्गुरू गंगागिरीजी महाराज, नारायणगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने खूप भेटतो. हे माझं सेवेचं गाव आहे, एवढा शब्द तात्यांचा असतो. खूप खूप तुम्ही अतिशय मोठ्या मनानं आम्हाला समजून घेतात. आम्ही तुमचं ऋण व्यक्त करतो, पुन्हा एकदा आभार मानतो. आज आपल्या सप्ताहासाठी साथ संगत करण्यासाठी आपले मार्गदर्शक हरिभक्त परायण श्रीराम महाराज शिंदे, त्यानंतर बाबासाहेब महाराज मगर, सोमनाथ महाराज असतील, आमचे आदिनाथ असतील, वडझरी खुर्द सगळं शीतलताई सर्वच भजनी मंडळ असेल, त्यानंतर आमच्या मृदुंगाला साथ करणारे आमचे रोहित दादा असतील. अतिशय रोहित दादांना एक फोन केला, रोहित दादांनी सांगितलं मी येणार स्वतः, किती पॉकेट देणार काय, आजपर्यंत सुद्धा शब्द दादांनी विचारला नाही. आणि अतिशय गोड साथ हरिपाठापासून त्यांची असायची आणि आपल्या सप्ताहासाठी दुग्ध शर्करा योग काल घडला. आपल्या महाराजांचा ज्यावेळेस भीमराज महाराज कीर्तन झालं त्यावेळेस स्वतः भगुरे गुरुजी आपल्या गावासाठी आले होते. संध्याकाळची सुद्धा कीर्तन सेवा त्यांनी साथ केली, कारण एवढे मोठे माणसं आपल्या गावाला मिळणं हे कोणाचा तरी आशीर्वादच असतो, एवढं सोपी गोष्ट नसते. तर गुरुजींसाठी इथं नसले तरी एकदा जोरात टाळ्या वाजवा. अतिशय काल मंत्रमुग्ध असा हरिपाठाचा आनंद दिला, कीर्तनाचा गुरुजींनी आनंद दिला. आम्ही सर्व ग्रामस्थ गुरुजींचे सदैव ऋणी आहोत. पुढच्याही वर्षी गुरुजींनी येण्याचा शब्द दिलेला आहे. सर्वच मान्यवर आहे, सर्वांचा नाम उल्लेख करण्यापेक्षा उशीर होण्यापेक्षा प्राध्यापक अनिलजी गोरडे सर यांना विनंती की आपण सूत्रसंचालन करा.